नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण गाईच्या चिकापासून खरवसची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी हे गाईचं चीक घेतलं आहे 1 ग्लास. हे पहिल्या दिवसाचं चीक आहे. हे चीक दाटसर असतं, म्हणून जर गाईचं चीक 1 ग्लास असेल तर साधं दूध 4 ग्लास घ्यायचं आहे. प्रमाण बरोबर लक्षात ठेवा, 1:4, कारण की गाईचं चीक आपलं पहिल्या दिवसाचं आहे. 300 ग्राम गूळ घ्यायचे. एका मोठ्या पातेल्यामध्ये गाईचं चीक काढून घेतलं आहे. आता 4 ग्लास आपण साधं दूध टाकायचं आहे. पहिल्या दिवसाचं चीक आहे म्हणून गाईचं दूधही चालेल किंवा म्हशीचंही चालेल. आपल्याला गूळ पूर्ण लागणार नाही आहे, अंदाज घेत घेत आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. जसं तुम्हाला गोड आवडतं त्याप्रमाणे घ्या. हे बघा, मी आधी थोडं थोडं करून मिक्स करणार आहे आणि जरा चव घेत जायचं की तुम्हाला गोड हवं आहे त्याप्रमाणे. हे बघा, आपलं साधारण मला 250 ग्राम गूळ लागलेला आहे. आणि आता हे जे गूळ, चीक आणि दूध आपण मिक्स केलेलं त्याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गुळामध्ये कधी कधी खडे असतात म्हणून गाळून घेणं फार गरजेचं आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये हळदही टाकू शकता. काही काही ठिकाणी हळद टाकतात किंवा हळदीचं पान टाकतात. माझ्याकडे हळदीचं पान नाही आहे आणि ऑलरेडी गाईचं चीक हा पिवळा आहे म्हणून मी हळदीचा वापर केला नाही आहे. जर हळद तुम्हाला टाकायची असेल तर चिमूटभरच हळद टाकायची एवढ्या मिश्रणासाठी. हे बघा, आपलं एवढं गूळ उरलेलं आहे, म्हणून अंदाज घेत घेतच तुम्हाला गूळ टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड टाकायची आहे, अर्धा अर्धा चमचा. गरमीचे दिवस आहेत, चीक हे उष्ण आहे म्हणून जिरेपूड टाकायची आहे, चिमूटभर जिरेपूड टाकायची आहे. आणि जिरेपूड टाकल्याने चवही छान लागते. एरवीही तुम्ही जिरेपूड टाकू शकता. हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मोठा कुकर घेतला, त्याच्यामध्ये जाळी ठेवून 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. पहिलं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता हे दुसरं भांडं, कुकरच्या भांड्यांचा असा मी 3 थर लावलेले आहेत.
आणि सगळ्यात वरचा थर आहे त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण की नाहीतर वाफेचं पाणी पूर्ण त्या चिकामध्ये उतरेल. आणि कुकरच्या 8 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 8 शिट्ट्या दिल्यानंतर कुकरला जराही डिस्टर्ब करायचं नाही आहे. हे आता मी संध्याकाळी बनवायला घेतलं आहे. आता कुकर जे मी उघडेल ते सकाळीच उघडणार आहे, साधारण 8 ते 9 तासानंतर. हे बघा, 8 ते 9 तास झालेले आहेत. कुकर पूर्णतः थंड झालेला आहे. मध्ये चीक मी जराही उघडून बघितलेला नाही आहे. सकाळचे 8 वाजलेत. बरोबर 8 ते 9 तासानंतर मी कुकरचं झाकण काढून हे जे खरवस झालेलं आहे त्याला बाहेर काढलेलं आहे. हे बघा, आपलं खरवस आता छान झालेलं आहे. म्हणून चीक बनवायला घेतल्यानंतर कुकरचा शिट्ट्या झाल्यानंतर जराही आपल्याला झाकण काढून चेक करायचं नाही आहे. 8 शिट्ट्याने खरवस व्यवस्थित बनला जातो. आपला चीक एवढा तयार, खरवस छान तयार झालेला आहे की त्याच्या कडाही मोकळा झालेला आहे. आता हे आपण कट करूया. ते मी वडा करून घेते. तुम्ही एका मोठ्या पातेल्यामध्येही हे चीक खरवस बनवू शकता. मी कुकरच्या भांड्यामध्ये केलेलं आहे. हे बघा, आता छान अशी वडी आपली तयार झालेली आहे. मोठ्या भांड्यामध्ये घेतलं की वडा जरा मोठ्या मोठ्या होतील, पण मी कुकरच्या भांड्यांमध्येच नेहमी लावते. आपण जे कुकरला शिट्या दिल्यानंतर 8 ते 9 तास जराही कुकरला डिस्टर्ब केलं नाही म्हणून ही अशी जाळी पडलेली आहे. हे बघा, किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि आपला खरवस लुसलुशीत, रसरशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. बाजारामधून आपण जे चीक घेतो त्याला अशी जाळी पडत नाही, कारण की त्याच्यामध्ये थोडेफार दूध वगैरे मिक्स केलेलं असतं. पण हे मी गावावरून माझ्या बाबांनी मला चीक दिलेलं, त्यांची सोनी गाय ही व्याली, तिचं हे पहिल्या दिवसाचं चीक दिलेलं आणि हे पहिल्या दिवसाचं चीक मी दुसऱ्या दिवशी लगेच ह्याचा खरवस बनवायला घेतलं आहे, म्हणून अशी जाई पडलेली आहे. पहिल्या दिवसाचं चीक वापरताना 4 ग्लास बरोबर तुम्ही माप घेऊन कोणतेही माप घेतलं, 4 एकास 4 असं प्रमाण ठेवा आणि दुसऱ्या दिवशी जर चीक असेल तर एकास 3 असं प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. गावी चुलीवर हे चीक रात्री बनवतात आणि चुलीवरचं जे पातेल्याचं झाकण आहे ते सकाळीच उघडून बघतात. साधारण गावी चीक जे बनवतात खरवस त्याला अर्धा ते 1 तास लागतो.
आणि जराही झाकण काढत नाहीत. तीच पद्धत मी बघून कुकरमध्ये केलेली आहे माझ्या आईने सांगितल्याप्रमाणे. आणि चीक आपलं खरंच सांगते छान जाळीदार झालं आहे. शेवटी अनुभव महत्त्वाचा असतो. मी आईने सांगितल्याप्रमाणेच हा खरवस तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, कारण की आई जेव्हा मुंबईमध्ये होती तेव्हा ती कुकरमध्ये बनवताना ज्याप्रमाणे बनवायची, ज्या प्रकारे बनवायची तेच मी बघून केलेलं आहे. आणि शक्यतो तुम्ही जे खरवस बनवाल ते गुळामध्ये बनवा, कारण की गुळाने चव छान लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.